लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड तालुक्यातील भडाणे शिवारात मनमाड लासलगाव रोडवर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रक उलटून झालेल्या अपघातात ट्रक खाली सापडल्यानं एका अठ्ठावन्न वर्षीय महिलेचा चिरडून जागीच मृत्यू झालेला आहे. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार भडाणे येथील शांताबाई बाबूलाल खुरासने या रविवारी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास शेळ्या चारत असताना मनमाड बाजूकडून लासलगाव बाजूकडे भरधाव जाणाऱ्या ट्रक चालकाचं भडाणे शिवारात रस्त्याचा अंदाज न आल्यानं नियंत्रण सुटलं, त्यामुळे ट्रक रस्त्यावर उलटला. यावेळी शांताबाई खुरासने ट्रक खाली सापडल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. ट्रकमधील कांद्याच्या गोण्या रस्त्यावर पसरल्यानं ट्रकसह कांद्याचं देखील यात प्रचंड नुकसान झालेलं आहे. या अपघातानंतर ट्रक चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी ज्ञानेश्वर रमेश खुरासने यांनी चांदवड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यानुसार पोलिसांनी ट्रक चालक प्रदीप कुमार रामाधार याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल केलेला असून पोलीस पुढील तपास करत आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.